दिलीप एक कष्टाळू तरुण होता. तो दिवसभर मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह चालवत असे. श्रमाची कोणतीही कामे तो प्रामाणिकपणे करत असे. एकदा त्याला एका गुजराती व्यापाऱ्याच्या घरी गवंडी काम करण्याची संधी मिळाली. हे काम जवळपास एक महिना चालणार होते, त्यामुळे दिलीप थोडा निश्चिंत झाला. त्याला काही दिवस तरी नियमित काम मिळणार होते. व्यापाऱ्याचे घर मोठे आणि आलिशान होते. दिलीपला तिथे काम करताना थोडी भीती वाटली, पण त्याने आपले काम चोख करण्याचा निर्णय घेतला. व्यापारी आणि त्याची पत्नी हे दोघेही दिलीपशी आदराने वागत होते, त्यामुळे दिलीपलाही थोडा धीर आला. एके दिवशी दिलीप काम करत असताना त्याची नजर व्यापाऱ्याच्या पत्नीवर पडली. ती खूप सुंदर आणि आकर्षक होती. दिलीप काही क्षण तिच्याकडे एकटक पाहतच राहिला. त्याला स्वतःचीच लाज वाटली आणि त्याने लगेच आपली नजर दुसरीकडे वळवली. पण त्या दिवसापासून दिलीपच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. दिवसेंदिवस दिलीपचे लक्ष कामातून उडत चालले होते. त्याचे मन सतत व्यापाऱ्याच्या पत्नीच्या विचारात गुंतलेले असे. एक दिवस संधी मिळताच त्याने व्यापाऱ्याच्या पत्नीशी बोलण्याचा प्रयत्न केला. ती सुद्धा त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलली. त्यांच्या बोलण्यातून दिलीपला जाणवले की ती सुद्धा त्याच्याकडे आकर्षित होत आहे. दिवस सरत होते आणि दिलीपचे मन व्यापाऱ्याच्या पत्नीकडे अधिक आकर्षित होत होते. ती त्याला रोज सकाळी नाश्ता देत असे. एक दिवस ती नेहमीप्रमाणे दिलीपला नाश्ता देण्यासाठी आली, तेव्हा ती नुकतीच स्नान करून आली होती. तिचे रेशमी काळेभोर केस अजूनही ओले होते आणि त्यातून पाण्याचे थेंब ओघळत होते. तिच्या ओल्या केसांमुळे तिचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. ओल्या केसांमुळे तिचे गाल आणि मान अधिक लालसर दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. पाणी तिच्या केसांमधून ओघळत तिच्या मानेवरून खाली उतरत होते. ते दृश्य दिलीपला मोहून टाकत होते. तिच्या ओल्या केसांचा सुगंध दिलीपच्या नाकात भरला आणि त्याला एक वेगळाच अनुभव आला. ती जवळ येताच दिलीपच्या हृदयाची धडधड वाढली. तिने हातात नाश्त्याची थाळी धरली होती. तिच्या एका हातात पदर होता, जो थोडा बाजूला सरकल्याने तिचा गोरा रंग दिसत होता. दिलीप तिच्याकडे एकटक बघतच राहिला. त्याला स्वतःची लाज वाटली, पण तो आपली नजर दुसरीकडे वळवू शकला नाही. काय झाले? असे काय बघताय? व्यापाऱ्याच्या पत्नीने हसून विचारले. दिलीप गडबडला आणि म्हणाला, काही नाही. तुम्ही तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. ती हसली आणि म्हणाली, धन्यवाद. त्यानंतर ती नाश्त्याची थाळी दिलीपच्या हातात देऊन निघून गेली. पण त्या दिवसापासून दिलीपच्या मनात एक वेगळीच खळबळ माजली. त्याला सतत व्यापाऱ्याच्या पत्नीचे विचार येत होते. काही दिवसांनंतर गुजराती व्यापाऱ्याला व्यापाराच्या निमित्ताने पंधरा दिवसांसाठी बाहेरगावी जावे लागले. जाताना त्याने दिलीपला बोलावून सांगितले, दिलीप, मी येईपर्यंत तू काम व्यवस्थित कर. काही अडचण आली तर माझ्या पत्नीला विचार. दिलीपने उत्तर दिले, साहेब, माझे गाव इथून खूप लांब आहे. रोज ये जा करण्यात वेळ जातो. जर तुमची परवानगी असेल तर मी इथेच राहू का? त्यामुळे कामही लवकर पूर्ण होईल. व्यापारी थोडा विचार करून म्हणाला, ठीक आहे, पण व्यवस्थित राहा, काही गडबड नको. व्यापारी निघून गेल्यावर बंगल्यात फक्त दिलीप आणि व्यापाऱ्याची पत्नी म्हणजेच गुजराती आंटी दोघेच राहिले.
दिलीपला थोडी भीती वाटली, पण त्याला आनंदही झाला. आता त्याला आंटीसोबत जास्त वेळ घालवण्याची संधी मिळणार होती. पहिला दिवस शांततेत गेला. दिलीप दिवसभर आपले काम करत होता आणि आंटी घरातली कामे करत होती. रात्री जेवण झाल्यावर दोघे थोडा वेळ बोलत बसले. आंटीने दिलीपला तिच्या कुटुंबाबद्दल आणि तिच्या आवडीनिवडींबद्दल सांगितले. दिलीपही आपल्याबद्दल बोलला. बोलता बोलता रात्रीचे अकरा वाजले आणि दोघेही झोपायला गेले. दुसऱ्या दिवसापासून दिलीपला जाणवले की आंटी त्याच्याशी जास्त मोकळेपणाने वागत आहे. ती त्याला जेवताना जास्त आग्रह करत असे आणि त्याच्याशी गप्पा मारण्यात जास्त वेळ घालवत असे. दिलीपलाही तिच्यासोबत बोलणे खूप आवडत होते. एक दिवस दिलीप काम करत असताना त्याचा हात चुकून एका वस्तूवर लागला आणि ती वस्तू खाली होऊन फुटली. आंटी लगेच तिथे आली आणि तिने दिलीपला विचारले, काय झाले? लागलं तर नाही ना? दिलीप म्हणाला, नाही, काही नाही. चुकून माझ्या हातून वस्तू पडली आणि फुटली. आंटीने त्याला दिलासा दिला आणि म्हणाली, काही हरकत नाही, होते असे कधी कधी. त्याच क्षणी दोघांची नजरानजर झाली आणि त्यांच्यात एक वेगळीच भावना निर्माण झाली. दिवसेंदिवस दिलीप आणि आंटीमधील जवळीक वाढत होती. एक दिवस आंटी अंघोळ करून दिलीपला नाश्ता देण्यासाठी आली. आज तिने पूर्णपणे पारदर्शक, हलक्या रंगाची साडी परिधान केली होती. साडी इतकी पातळ होती की तिच्याखालचे सर्व स्पष्ट दिसत होते. दिलीपची नजर तिच्यावरून हटत नव्हती. आंटीने हातात नाश्त्याची थाळी घेतली आणि ती दिलीपच्या दिशेने वळली. त्याच क्षणी तिचा पदर खांद्यावरून पूर्णपणे खाली पडला. दिलीपच्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य उभे राहिले. आंटीचा मऊ, गोरा भाग उघडा पडला, ज्याचा रंग दुधापेक्षाही जास्त पांढरा आणि आकर्षक होता. दिलीप क्षणभर थक झाला. त्याचे हृदय वेगाने धडधडू लागले. त्याला स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. आंटीने लगेच पदर सावरला आणि थोडीशी लाजली. ती हसून दिलीपला म्हणाली, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. दिलीप काही बोलू शकला नाही. तो फक्त आंटीकडे पाहत राहिला. त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. त्याला काय करावे हे समजेनासे झाले होते. आंटीने नाश्त्याची थाळी टेबलावर ठेवली आणि ती दिलीपच्या जवळ आली. तिने हळू आवाजात विचारले, काय झाले? तब्येत ठीक आहे ना? दिलीपने नकारार्थी मान हलवली. त्याचे डोळे अजूनही आंटीच्या चेहऱ्यावर स्थिर होते. आंटीने आपला हात दिलीपच्या खांद्यावर ठेवला. तिच्या स्पर्शाने दिलीपच्या अंगावर शहारे आले. त्याला स्वतःला थांबवणे कठीण होत होते. आंटीचा हात आपल्या खांद्यावर जाणवताच दिलीपच्या अंगावर एक वेगळाच थरकाप उठला. त्याला स्वतःला आवरणे कठीण झाले. त्याची नजर आंटीच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. आंटीनेही त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक पाहिली. दोघेही काही क्षण शांत राहिले. हवेत एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. दिलीपच्या मनात अनेक विचार थैमान घालत होते. त्याला आंटीला स्पर्श करावासा वाटत होता, पण त्याला भीतीही वाटत होती.
अखेर दिलीपने धीर धरला आणि हळूच आपला हात आंटीच्या हातावर ठेवला. आंटीनेही त्याला प्रतिसाद दिला आणि तिचा हात त्याच्या हातात घट पकडला. दोघांच्याही श्वासांची गती वाढली होती. काही क्षणानंतर दोघेही एकमेकांपासून दूर झाले. दोघांचेही चेहरे लाल झाले होते. आंटीने खाली मान घातली. दिलीपने तिचा चेहरा आपल्या हातात धरला आणि तिला वर उचलले. तिच्या डोळ्यात पाहिले. तिच्या डोळ्यात त्याला प्रेम आणि दिसत होते. त्यानंतर दिलीपने आपला एक हात आंटी ठेवला आणि तिला घट्ट आपल्याकडे ओढले. आंटीही त्या त्या रात्री दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे विलीन झाले. रात्रभर त्यांचे मिलन चालू होते. व्यापारी परत येईपर्यंत दिलीप आणि गुजराती आंटी यांच्यातील संबंध अधिक घट्ट झाले. त्यांची प्रत्येक रात्र एक नवीन अध्याय ठरत होती. सकाळ, संध्याकाळ आणि रात्र, प्रत्येक वेळी ते वेगवेगळ्या प्रकारे एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. दिलीपने गुजराती आंटीचा प्रत्येक भाग, प्रत्येक इंच न इंच अनुभवला. त्यांच्या आणि भावनिक जवळीक वाढतच गेली. अखेर ज्या दिवसाची दोघांनाही भीती होती तो दिवस उजाडला. गुजराती व्यापारी पंधरा दिवसानंतर घरी परतला. दिलीपचेही काम आता संपत आले होते. काम पूर्ण झाल्यावर दिलीप आपल्या गावी परत गेला. त्याच्या मनात आंटीच्या आठवणी आणि त्यांच्यातील जवळीक कायम होती. व्यापारी घरी परतल्यावर सर्व काही नेहमीसारखे होते. त्याला दोघांमधील संबंधाचा थांगपत्ताही लागला नाही. एक दिवस व्यापारी गुजराती आंटीला विचारतो, अगं, तुझ्या गळ्यावर हे लाल चट्टे कशाचे आहेत? आंटी थोडी गडबडली, पण तिने लगेच स्वतःला सावरले आणि उत्तर दिले, अहो, डास चावले असतील. इथे हल्ली डासांचा खूप त्रास आहे. व्यापाऱ्याला तिच्या बोलण्यात काही संशय आला नाही. त्याने तिचे बोलणे खरे मानले आणि विषय तिथेच थांबला. दिलीप आणि गुजराती आंटी यांच्यातील रहस्य कायम राहिले. त्यांच्या भेटीची कहाणी त्यांच्या दोघांच्याच मनात एक आठवण बनून राहिली. कथा येथे समाप्त होते.